नमस्कार सगळ्यांना, गुड इव्हिनिंग. आणि आता संध्याकाळचे साडेसहा झालेत आणि आज माझ्या ब्लॉगिंगला खरंच खूप व्हिडिओला लेट सुरुवात होते, कारण सकाळपासून ना तब्येतच ठीक नव्हती, त्यामुळे कारण घसा वगैरे डोकं ना खूप दुखत होतं, म्हणून काय सकाळपासून व्हिडिओ स्टार्ट नाही केला. तर म्हटलं आता जरा बरं वाटतंय, बाम वगैरे पण लावला पण काही एवढं राहत नाही आहे. आणि खूप आणि मी ऑलमोस्ट जास्त बाम लावतच नाही, जे खूपच त्रास होत असेल हे होत असेल ना तरच मी बाम लावते, नाही तर शक्यतो मी नाही लावत, कारण मग ती सवय होऊन जाते बामची वगैरे म्हणून. तर पण आज खूपच डोकं वगैरे दुखत होतं म्हणून बाम लावला आणि मग आता जरा आणि चहा घेतला मगाशीच, तर आता जरा बरं वाटतंय. मग आता फ्रेश वगैरे परत झाली आणि म्हटलं आता आपल्या व्हिडिओला सुरुवात करावी. तर आता मी सुरुवात करते. तर आता संध्याकाळचे साडेसात झालेत आणि सकाळची थोडीफार कामही अजून जरा पेंडिंग आहेतच. तर आता सात सात साडेसातला पाणी येईल तेव्हा मग ती कामं होतीलच. आणि आज मी रात्रीच्या जेवणाला छोले भटुरे करणार आहे, तर तुमच्यासोबत ती रेसिपी मी शेअर पण करणार आहे. तर आता थोड्या वेळातच पाणी येऊन गेलं की लगेच स्वयंपाकाची तयारी करणार, तोपर्यंत थोडंफार करून ठेवते मी पीठ वगैरे भटुरेचं मळून वगैरे ठेवून देणार आहे आणि नंतर मग छोले वगैरे करेल आणि कुकरला मी लावून घेईल. तर मी सकाळीच ना चणे भिजायला टा ठेवलेले, तुम्हाला बघा इथे मी ना सकाळीच चणे हे भिजत ठेवलेले, तर ते आता चांगले भिजले पण आहेत. आणि आता लगेच मी देवबत्ती वगैरे करून घेते. आणि मी आता घराच्या सगळ्या लाईटी चालू केल्या आहेत, कारण संध्याकाळच्या सगळ्या लाईटी चालू करते मी घरामध्ये. बाथरूमचे वगैरे सगळ्या लाईटी, आपल्या हॉल किचन बाथरूमच्या सगळ्या लाईटी मी चालू करते. आणि आता थोड्या वेळात लगेच मग देवबत्ती करून घेते आणि कापूरदानी मशीन घरामध्ये लावते, कारण ह्याच्यामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी आणि खूप छान वाटतं, फ्रेशनेस वाटतं म्हणून. तर अजून मग देवबत्ती केल्यावर, अगरबत्ती लावल्यावर, कापूरदानी मशीन लावल्यावर खरंच खूप बरं वाटेल. तर मी आता लगेच थोड्या वेळात करून घेते आणि तुमच्यासोबत नंतरची जी रुटीन असेल ती शेअर करते. आणि इथे ध्रुवची मस्ती चालू आहे, तुम्हाला दाखवते. हे बघा इथे ध्रुवची मस्ती चालू आहे. ध्रुव खूप त्रास देतोय.
Hello, hi guys, hello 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 hello.
बघा अशी त्याची मस्ती चालू आहे. आणि हे बघा टोपीला कसं शिलाई गेली आहे, तरी आम्ही घातली टोपी. आता सात दहा झाले आहेत, मी देवबत्ती वगैरे करून घेतले आणि टीव्हीला पण गणपती स्तोत्र चालू आहे. तर आता थोड्या वेळात पाणी येईल, तोपर्यंत मी ना भटुरेचं पीठ वगैरे मळून ठेवते. मग पाणी आल्यावर बाकीची कामं करायची आहेत. आणि इथे ध्रुव बघा, हे बघा असं सगळं डॉर वगैरे काढून ठेवलंय. आणि ना इथे ब्लिंकिटवरून सामान सुद्धा आलंय, ऑनलाईन मागवलेलं. सर्वच पीठ मागवलंय गव्हाचं. आणि इथे ब्लिंकिटवरून अजून काही भाजीपाला मागवलाय. ए ध्रुव इकडे ये. ध्रुव इथे बघ. ध्रुवला नुसतं बाहेर जायचं असतं, दरवाजा ओपन दिसला की त्याला बाहेर जायचं असतं. तर हे पडला. आणि याच्यामध्ये काही भाज्या मागवल्या, याच्यामध्ये एक गाजर मागवलेत, हलव्यासाठी गाजर मागवलेत आणि भाज्या पण छान फ्रेश आलेल्या आहेत. हे बघा इथं ध्रुवची काय मस्ती चालू आहे.
तर हे गाजर आहेत, वांगी आहे, मिरची आणि ती कपडे ती मला भिजत पाण्याला धुवायचे आहेत, तर ते मी भिजत घालून ठेवते.
पाणी येईपर्यंत कपडे भिजतील अर्धा तास आणि मग मी कपडे वगैरे धुवून घेईल आणि मग लगेच मी ते भटुऱ्याचं पीठ वगैरे मळून घेते आणि तुम्हालाही
आठ पाच झालेत आणि माझे सगळी कामं संध्याकाळची झालेत, कपडे झाले धुवून, पाणी आलेलं, कपडे वगैरे धुवून झालेत, भांडी पण थोडीशी होती छान नाश्त्याची, तीही घासून वगैरे झाले. आणि आत्ताच मी कुकरला छोले लाव छोले म्हणजे लाल चणे लावून घेतलेत. आणि याच्या अगोदर मी ध्रुवची ना डाळ शिजवून घेतली, कारण त्याला पण जेवायला उशीर नको म्हणून त्याच्या अगोदर डाळ वगैरे शिजवून घेतली. आणि आता मी छोले लावलेत आणि आता मी एका साईडला लगेच पीठ मळून घेते भटुरेचं. तर चला तुम्हालाही दाखवते. आणि ते यशने मॅगी ठेवले, त्याला भूक लागले म्हणून तो आता मॅगी पण खाणार आहे. तर आणि मी एका साईडला तर लगेच भटुरेचं पीठ मळून घेते. भटुरेचं पीठच मळायला घेत होते, तर पण एक प्रॉब्लेम झालाय. तर हे पीठ आहे ना खूप दिवसाचं आहे I think so. तर त्यामध्ये जे भुंगे, आपण भुंगे म्हणतो, ते पिठामध्ये वगैरे होतात काळ्या कलरचे असे किडे किडे तर त्या ते पिठामध्ये झाले. आणि मम्मीला म्हटलं तर मम्मी म्हण दाखवलं तर मम्मी बोलते खूप दिवसाचं पीठ झालं आहे. तर याची टेस्ट पिठाची पण अशी जरा चेंज वाटते, थोडंसं मी खाऊन पण बघितलं तर चेंज झालं, म्हणजे असं पीठ जरा असं कडवट लागतंय. तर मग मी आता हे पीठ नाही घेते, असे दोन पीठ आहेत, तुम्हाला नव्हतं माहिती की तर ते तर ते एवढं पीठ हे पीठ नाही घेते मी. तर आता दुकानातून मी आणायला सांगितलं, मग पीठ मळते. आणि इथे आता आपल्या सुट्ट्या पण होत आहेत, तोपर्यंत मग मी मसाला वाटून घेते. तर मी मी वाटण वाटून घेते. त्यासाठी मी चार पाच पाकळ्या लसूण अद्रक घेतलाय, कांदा, त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर याचं मी वाटून घेते मिक्सरला. आणि टोमॅटो हे मी नंतर वाटणार आहे, तर ते मिक्सरला मी ग्राइंड करून घेते.
चांगला आपला तापला आहे,
तर त्यासाठी आपण फोडणी करून घेऊ. फोडणीमध्ये तेल गरम झालं की याच्यामध्ये आपण परत लसूण अद्रकची मी असं लसूण अद्रक मी टेचून घेतलं. आता त्याच्यामध्ये फोडणीमध्ये देणार, कारण त्याच्याने ना अजून छान टेस्ट येते लसूण अद्रकची. तर ते मी टाकून घेते. त्यात परत ना एक मिरची, हे जरा लाल होईपर्यंत तेलामध्ये फ्राय करते. लाल होईपर्यंत तेलामध्ये हे लाल झालं की आपण हा वाटलेला मसाला टाकून देऊ. त्यामध्ये ह्याच्यामध्ये मी कांदा, लसूण, अद्रक, कोथिंबीर अद्रक आणि लसूण मिरची पण छान पर परतून झाले. आता याच्यामध्ये मी मसाला टाकते. आता याला चांगलं फ्राय करून घेते मी. गॅसची फ्लेम मी जरा मीडियमच ठेवले. आणि हा टोमॅटो पण टोमॅटो आहे तो पण मी आता मिक्सरमध्ये परत एकदा परत एकदा वाटून घेते. कांदा परतताना मी थोडंसं याच्यामध्ये मीठ टाकते, कारण याच्यामध्ये कांदा ना चांगला पटकन फ्राय होईल आणि लवकर मसाला माझा फ्राय पण होईल, म्हणून मी थोडंसं मीठ पण टाकून घेतलं. तोपर्यंत आता मी मिक्सरमध्ये टोमॅटो वाटून घेते. छोले झाले की नाही बघून घेते. इथे ना छोले छोले नाही लाल चणे तर शिजलेत ते. मी चार चारच शिट्ट्या घेतल्या, शिजलेत. ही टोमॅटोची प्युरी केली ती टाकून घेते. बघा मी मैदा पण घेऊन आले, मला दुकानातून आणून दिलाय. तर आता याचं पटकन एका साईडला पीठ मळून घेते. परतून झाला त्याच्यामध्ये आपण मसाले ॲड करू. त्याच्यामध्ये लाल मिरची पावडर दोन चम्मच, छोले मसाला आणि गरम मसाला. तुम्ही तुझ्या तुमच्या आवडीनुसार मसाला कमी जास्त करू शकता. तर याच्यामध्ये मी आता मसाले सगळे टाकून घेतले. हळद नाही टाकले कारण हळद मी चणे शिजताना टाकलेली म्हणून आता मी हळद नाही ॲड केली. त्याच्यामध्ये मी फक्त लाल तिखट मसाला, छोले मसाला आणि गरम मसाला ॲड केला. आता याला दोन मिनिटं ठेवते आणि एका साईडला गरम पाणी सुद्धा करायला ठेवलंय. फोडणीमध्येच मी कोथिंबीर सुद्धा टाकून घेते, त्याच्याने अजून जरा एक वेगळी टेस्ट येते म्हणून. तर ते दोन मिनिटं मी परत एकदा फ्राय करून घेते तेल चांगलं सुटेपर्यंत. आणि मसाल्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेते गरमच, थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आणि दोन मिनिटं आता ठेवून मी माझ्यामध्ये सुटेपर्यंत मसाला इथे बघू शकता तुम्ही. बघा मसाला किती छान झालाय. आता इथे दोन मिनिटं ठेवून जरा मसाला मसाल्याला तेल सुटेपर्यंत ठेवते आणि मग मी चणे टाकून घेते. त्याच्यावर मी झाकण ठेवते. आता आता आपण मसाला झाला का एकदा बघू. तर इथे बघा मसाल्याला चांगलं तेल सुटलंय आणि मसाला चांगला लाल पण झालाय. मसाल्याचा ना छान सुगंध पण येतोय. तर आता जे आपण शे चणे शिजवून ठेवलेत ना ते पा एवढंसं पाणी राहिलं तर त्या पाण्यासोबत मी आता चणे सुद्धा टाकून घेते. आणि जेवढं पाणी पाहिजे तेवढं आपण ह्याच्यामध्ये ॲड करून घेऊ. ते गरम पाणी केलेलं मी ह्याच्यामध्ये ॲड करते. आता त्याला एक उकळ आली किंवा मी गॅस बंद करते. आता ऑफिसमधून आले तर तिला तिथे मी चहा पण ठेवलाय आणि ते भात पण रेडी झालाय.
आता इथे ध्रुव आणि मम्मी आले. ध्रुवला भूक लागले तर तो बघायला आले त्याच्या मम्माचं झालं की नाही स्वयंपाक.
बघ आता दाखवते बघा, भूक लागली त्याला. इथे इथे भूक लागली, इथे इथे. अहो चला मग आता ध्रुवला झालंय तर आता ध्रुवला मी देते खायला वरण भात. ध्रुव वरण भात खातो तू? चहा पण झालाय, आता कीर्तीला चहा देते. इथे आपले छोले पण होत आहेत. त्याच्यामध्ये दोन वाटी मैदा घेतला, तर थोडंसं तांदळाचं पीठ, चवीनुसार मीठ थोडीशी साखर, दोन ते तीन चमच आपण रवा घेणार आहोत आणि हा बारीक रवा आहे. हाताने मिक्स करून घेतलं मी. थोडंसं आपण दही घेणार आहोत. हे आता थोडं थोडं पाणी टाकून आपण मळून घेऊ. तेलही टाकून घेणार आहोत. तेल नाही तर तुम्ही तूपही टाकलं तरी चालेल. पाणी थोडं थोडं करून मी हे डव मळून घेते. आणि ते आपले हे झालं पण आहे, मग गॅस बंद केला आहे आणि ते आपला हा डव पण रेडी आहे. थोडंसं सैलसरच थोडंसं ठेवायचा. तर आता हे माझं झालं म्हणून आणि याच्यामध्ये आता थोडंसं तेल टाकून मळून घेते परत एकदा. तेल टाकून झाले म्हणून आता हे मी असंच ठेवून देते अर्धा तास आणि ह्याला झाकून ठेवून देते अर्धा तास आणि मग अर्धा तासाने मी पटकन भटुरे करून घेते. ते अर्धा तास ठेवून देते. तेव्हा ठेवलं अर्धा तासासाठी. तर इथे भाज्या आहेत तर त्या मी ना लगेच फ्रीजमध्ये ठेवून घेते व्यवस्थित. मी तर फ्रीजच्या ट्रेमध्ये काय अजून अगोदरच्या भाज्या पण आहेत तर त्या आपण काढून ठेवते. काही काही भाज्या तर खराब झाल्या. गाजरच्या हालत बघा कशी झाले. हा कोबी अगोदरचा आहे फ्रीजमध्ये राहिलेले, तर ते जे भाज्या खराब झाल्यात ना त्या टाकून देते मी. आणि हे स्वच्छ क्लीन करून मग ह्याच्यात नवीन भाज्या भरून ठेवते. त्याला मी धुते आणि मग तुम्हाला दाखवते. तर त्याला मी स्वच्छ धुवून पुसून घेतलंय. तर त्याच्यामध्ये भाज्या ठेवून घेते. कोथिंबीर पण चांगली निवडून ठेवते. तर हा याच्यामध्ये फ्लावर आहे. आता सगळ्या भाज्या काढून घेते, मग सगळ्या ठेवायला बरं पडते. बटाटे बटाट्याच्या जागेवर, भेंडी आहे. ह्याच्या पण आहे ना मिरचीच्या डेटा मी काढून मग डब्यात घालून ठेवते. तर ते भेंडी वगैरे मी अशीच ठेवते. वांगी, शिमला मिरची, गाजर एका साईडला ठेवून देते. काहीतरी आता हलवा हलवा वगैरे काहीतरी करायला लागेल लवकरच, उद्या वगैरे बघू. एका साईडला ठेवून देते. त्याच्यामध्ये कारली आहेत, तर कारली टोमॅटो पण एका साईडला लगेच ठेवून देते. ही अगोदरची वांगी राहिलेली आहेत. डाळिंबाची हालत बघा. आवडतं हे सब काढून ठेवते. आणि चांगला फ्लावर आहे, किडका नाही, काहीच नाही. आता फ्रीजमध्ये ठेवते मी. आणि हा मिरचीचा डब्बा आणि हा कोथिंबीरचा डब्बा आहे, त्याच्यामध्ये लगेच काढून ठेवून देते. एवढ्या अगोदरच्या मिरच्या राहिलेल्या आहेत तर त्याच्यात काढून तसेच ठेवून आणि ते काढून ठेवून देते.
तर आता ही डेट आहे ना ती काढून लगेच त्याच्यामध्ये ठेवून देते. ठेवली की कशी मिरची जास्त दिवस राहिली तरी आपली खराब नाही होत. तर आता याच्यामध्ये मिरच्या लगेच ठेवून दिल्या मी. आणि आता कोथिंबीर पण आणि कोथिंबीर पण मी आता अशीच ठेवून देते. आपले अर्धा तास झाले तर आपण याचं बघू. तर हे बघा पीठ चांगलं झालंच आहे. बघ पीठ चांगलं आपलं झालेलंच आहे. तर आता आपण पटकन याचे भटुरे करून घेऊ. एका साईडला कढईमध्ये मी तेल तापायला ठेवते. याला परत थोडंसं तेलाचा हात लावून घेते मी. आणि जेवढे तुम्हाला गोळे पाहिजे तेवढे पट गोळे करून घ्यायचे. तर आता मी मला जेवढे गोळे पाहिजे तेवढे, लहान मोठे तुम्हाला मीडियम जसे गोळे पाहिजे तसे करून घ्यायचे. तर आता मला मीडियम साईजचेच गोळे पाहिजे तर मी गोळे रेडी करते. तोपर्यंत आपलं तेलही तापेल. जसं लहान पण नाही जसं मोठे पण नाही, ते ना फुगतात, त्यामुळे मी याचे पटापट गोळे करून घेते. कीर्ती पण आली हेल्प करायला. मी आता पटापट लाटते, मग ती ना तळून घेईल. आजची फ्लेम मी मीडियम ठेवली आहे. तर तेवढेच गोळे केलेत, त्याच्या मी पटापट लाटून घेते.
सीधा सीधा हात टाकून ठेव.
हां, तेल तापलंय, तर आता मी पुरी टाकून घेते, आपल्या सॉरी भटुरे टाकून घेते. इथे बघू शकता आपलं बघा भटुरा फुगलाय, करपू नको ना. हे बघा चांगले टम्म फुलतायत. एक आणि जास्त जोर पण नाही लावायचा, हलक्या हाताने आपण लाटून घेऊ. हे बघा, छान आहे अशी गोल. बघा किती छान फुगली आहे, टम्म फुगली आहे. हे बघा किती छान फुगले आहेत, फुगतायत मस्तपैकी टम्म अशा. आणि हलक्याच हाताने लाट लाटायचे, जास्त असं जोर लावून नाही लाटायचे, हळू नाही तर तेल उडून घेशील.
बघ दुसऱ्या साईड.
हां, हे बघा, ही पण मस्त फुगले. आता मी अशाच पटापट ना सगळ्या राहिलेल्या करून घेते आणि मग पूर्ण झालं की तुम्हाला एकदा मी दाखवते. इथे आपले भटुरे पण रेडी आहे, इथे छोले पण रेडी आहेत आणि इथे राईस पण रेडी आहे. तर आता मी इथे मम्मीला लगेच इथे बघा मम्मीचं ताट मी रेडी केलं आहे. आता मम्मीला जाऊन देते आणि मम्मीला मम्मीचा रिन्यू घेते.
बघा ध्रुव आणि मम्मी बसलेत, तर इथे मी मम्मीला देते. सांग कसं झाले खाऊन, तिखट मीठ वगैरे सगळं बरोबर आहे का? आणि खरं खरंच सांग. ध्रुव तू जेवला? आणि ध्रुवचं जेवण मगाशीच झालंय आणि आता साडे दहा वाजलेत.
हम्म. छान झालं, थोडंसं मीठ कमी आहे, बाकी सगळं परफेक्ट आहे.
अच्छा, मम्मी बोलते छान झाले पण थोडंसं मीठ कमी आहे, तर आता मी वरून थोडंसं मीठ ॲड करते आणि छान झाले बोलते.
एकदम सुपर आहे.
आता मी पण पटकन खाऊन घेते. आणि इथे कीर्ती झोपले. ए कीर्ती, कीर्ती उठ. कीर्ती पण रिन्यू देणार आहे. त्यामध्ये मीठ कमी आहे पण तू सांग कसं झालंय.
छान झालंय, छान वाटतं.
हिला आवडलं नाही वाटतं.
नाही, छान झालंय.
छान झाले बोलते.
थोडंसं ठमी कमी आहे.
अं, मीठ कमी आहे बोलते ती पण, तर आपण मीठ ॲड करू चला.
नाही मग
आणि इथे बघा ध्रुव पण आला खायला.
हो.
बघू
त्याला काय नाही झालं, तिच्या पायावर सांडलं.
सांड नाही, मग म्हटलं तेल हात भरला काही. हे बघा हे आमचं जेवून पण त्याला भूक लागलेली असते. ही टोपी आता चेंज करा बेबी. होय तर तुझ्या कामाचं नाही बाबू. तिखट वगैरे बरोबर आहे ना?
बाकी सगळं परफेक्ट आहे, परफेक्ट आहे, फक्त थोडंसं हे घे, पायावरचं पुस, जमिनीवरचं पण पुस.
बाकी सगळं मीठ कमी. ओके चला मी मीठ टाकते.
आता काय पुसू आता मी खालचं.
हा पुसून घे ना, परत सगळं पाय बी भरेल तुझाच.
आता जेवण झाले आणि छोले भटुरे खरंच खूप छान झाले होते, टेस्टी झाले होते. फक्त माझा मिठाचा अंदाज जरा चुकला, तर नंतर मम्मीने सांगितलं होतं, तर तेवढं मी मीठ थोडंसं त्याच्यामध्ये ॲड केलं आणि खरंच खूपच छान लागत होतं. एकदा तुम्ही नक्की रेसिपी माझी ट्राय करा. आणि थोडीशी भांडी वगैरे होती ती पण मी घासून घेतली, कारण अजून पप्पा जर आले नाही आहेत त्यांना यायला उशीर होणार आहे, तर मम्मीला परत लेट होईल म्हणून मग जेवढी भांडी होती तेवढी मी पटकन घासून घेतली. मम्मी वेट करते पप्पांचा, मग पप्पा आल्यावरच मम्मी जेवणार आहे. मग अशी मी फक्त मम्मीला टेस्ट करायला दिलेलं आणि नंतर ते कीर्तीनेच खाल्लं. तर मम्मीने खरं सांगितलं छान झालं आणि छानच झाले होते. तर आणि ध्रुव अजून झोपला नाही आहे, पावणे बारा झालेत तरी ध्रुवची मस्तीच चालू आहे, तुम्हाला दाखवते. तिची अजून मस्तीच चालू आहे, त्याला झोप येत नाही, पावणे बारा झाले तरी पण. आणि टी व्हीला कोकोमेलन चालू आहे आणि तेच तो बघतोय. तर आता मी टी व्ही वगैरे लाईटी सगळ्या बंद करणार आहे आणि त्याला आता पहिले झोपवणार आहे. चला तर त्याला मी आधी सगळ्यात अगोदर झोपवून घेते आणि हा व्हिडिओ मी आता इथेच एंड करते. तर हा व्हिडिओ तुम्हाला आजचा कसा वाटला मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक्स करा, शेअर करा. आपण असे नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या. ध्रुव बाय कर, बाय, टाटा कर, टाटा टाटा कर, ओ ध्रुव सोनू टाटा कर ना, bye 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 bye. बघा माझा ध्रुव बाय बाय करतोय. आता माझा ध्रुव झोपणार आहे, है ना ध्रुव? तर आता ध्रुवला मी झोपवते आणि चला सगळ्या स- तुम्हाला पण गुड नाईट आणि आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या. बाय.